नमस्कार मित्रांनो, मी विजय आपले स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. 3 वाजलेले आहे आणि एक जाता जाता एक मनात आलं म्हणून व्हिडिओ बनवतोय. एक सगळ्यांना एक उत्सुकता असते बाबा रात्रीचं वातावरण कसं असेल, कारण की सहसा सर्वच जण रात्रीचे कोण बाहेर बाहेर पडत नाही. संध्याकाळचं रात्रीचा एक्सपिरियन्स कसा असतो एकदम. हे बघा मित्रांनो, रात्रीचे 3:30, जवळजवळ 3:15, 3:30 वाजत आले आहे. रोडला गर्दी बघा किती आहे, काहीच नाही. एखादी एक गाडी येते. आपण चाललोय रात्रीचं ड्युटी संपल्यानंतर घरी. हे बघा मित्रांनो, रात्रीचे सकाळचे 3 वाजून 15 मिनिटं झालेले आहे. रस्त्याला बघा कोणच नाही. चांगला एक भयानक म्हणजे रात्रीचं बघा कसं फील, कोणच नाही रस्त्याला, फक्त तुम्ही, मी आणि हा कॅमेरा. रोडला कोणच नाही. लय थंडी आहे आज, आज लय थंडी वाजती. आता आपण चाललोय घरी. आता आपण आहे ना चाललोय घरी. आता आपण ड्युटीवरून चाललोय घरी, आळंदीतून भोसरीला. लय जाम थंडी आहे बाबा, बापरे. मला एक व्हिडिओ बनव जाता जाता नाही का, आपलं एक एक्सपिरियन्स कसा असतो नाही का रात्रीचा अंदा ये रोडला एकदम सुमसाम शांतता, त्यासाठी म्हणले जाता जाता शूट करावं व्हिडिओ करा. कोणच नाही बघा, एकदम एखादी एक गाडी येते फक्त, एखादी एक गाडी. एकदम सुपर, एकदम शांतता. असं आपलं डेली चालू असतं, दररोजचा अनुभव आहे, भयानक एक्सपिरियन्स. बापरे, थंडी लई आहे पण आज दररोजच्या पेक्षा जास्त थंडी आहे आज. आहा, बापरे, थंडी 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 रे थंडी. बघा कोणच नाहीये, कोणच, फक्त तुम्ही, मी आणि हा कॅमेरा. हे बघा ज्ञानेश्वर माऊलीचं पादुका मंदिर. चला बाबा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अजून एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवायचा आहे कसं असतं रात्रीचं सुमसाम. रस्त्याला बघा किती गर्दी असती इतर वेळेस, रात्रीचं कसं एकदम शांतता. रात्रीचा एक्सपिरियन्स कसा असतो एकदम. हे बघा मित्रांनो, रात्रीचे 3:30, जवळजवळ 3:15, 3:30 वाजत आले आहे. रोडला गर्दी बघा किती आहे, काहीच नाही. एखादी एक गाडी येते. आपण चाललोय रात्रीचं ड्युटी संपल्यानंतर घरी. कोणतरी दिसतंय, इथं कोण नाहीये, असं कोणतरी दिसतंय इथं.
कोणतरी दिसल्यासारखं झालं होतं, पण तिथं कोण नाही. आपण तर आलोय बाबा निघून. चला घरी जाऊया आता. काय 5 मिनिटात आपलं घरी येईल. चला मग भेटूया आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता आता 5 मिनिटात घरी पोहोचणार आहोत, तर व्हिडिओमध्ये इथंच थांबू आणि बघूया नंतर एक नवीन व्हिडिओ करू. तर आता व्हिडिओ इथंच थांबूया. चला, नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलला पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.
मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ व तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का? नक्कीच तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
चला तर मग भेटूया. बाय.